नमस्कार. इयत्ता दहावी, विषय विज्ञान, भाग एक, S S C board पॅटर्नप्रमाणे मार्च दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचे मुद्दे. प्रकरण नंबर एक, गुरुत्वाकर्षण. केपलरचे तीन नियम, न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, जीच्या मूल्यात होणारे बदल, पृथ्वीचे गुरुत्व त्वरण, वस्तुमान व वजन यामध्ये असणारा फरक, मुक्तपतन, मुक्तिवेग आणि या प्रकरणावरती असणारी शाब्दिक उदाहरणे हे महत्त्वाचे मुद्दे प्रकरण नंबर एकमध्ये आहेत. प्रकरण नंबर दोन, मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण. यामध्ये डोबेरायनरची त्रिके, न्यूलंड्सचा अष्टकाचा नियम, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण, त्यानंतर मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे दोष आणि आधुनिक आवर्त सारणीची रचना, अणूचे आकारमान, धातू अधातू गुणधर्म, इलेक्ट्रॉन स्वरूपन आणि निष्क्रिय वायू मूलद्रव्य याविषयीची माहिती आपणाला या पाठामध्ये देण्यात आलेली आहे. रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, रासायनिक समीकरण, रासायनिक समीकरणाचे लेखन, रासायनिक समीकरण संतुलित करणे, रासायनिक अभिक्रियेचे प्रकार, उष्माग्राही आणि उष्मादायी अभिक्रिया, रासायनिक अभिक्रियेचा दर, रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक, ऑक्सिडीकरण व क्षपण फरक, रेडॉक्स अभिक्रिया, क्षरण आणि खावटपणा, विद्युतधारेचे परिणाम. पहिला मुद्दा आहे विद्युतधारेचे औष्णिक परिणाम, अतिभार, नालकुंतलातून जाणाऱ्या विद्युतधारेमुळे निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र, फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, विद्युत चलित्र, विद्युत जनित्र, विद्युत चुंबकीय प्रवर्तन आणि गॅल्व्हनोमीटर इत्यादी महत्त्वाचे मुद्दे आहेत. यानंतर उष्णता, यामधील अप्रकट उष्मा, पुनर्हिमायन, पाण्याचे असंगत आचरण, होपचे उपकरण, दवबिंदू तापमान आणि आर्द्रता, विशिष्ट उष्माधारकता आणि कॅलरी मापी हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. यानंतर प्रकाशाचे अपवर्तन, यामध्ये अपवर्तनाचे नियम, अपवर्तनांक म्हणजे काय, प्रकाशाचे अपस्करण याविषयीची माहिती. त्यानंतर इंद्रधनुष्य निर्मिती, प्रकाशाचे अवशोषण आणि या पाठामध्ये शाब्दिक उदाहरण जे आहेत ते शाब्दिक उदाहरणे आपल्याला सोडवावे लागतील. यानंतर भिंगे व त्याचे उपयोग, बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा, प्रतिमा मिळवण्याचे नियम, भिंगासाठी चिन्ह संकेत, भिंगाचे सूत्र, विशालन, भिंगाची शक्ती, भिंगाचा संयोग, मानवी डोळा व त्यातील भिंगाचे कार्य, लघुदृष्टीता किंवा निकटदृष्टीता, दूरदृष्टीता, अंतर्वक्र भिंगाचे उपयोग, बहिर्वक्र भिंगाचे उपयोग, दृष्टी सातत्य, मानवी डोळा व त्यातील भिंगाचे कार्य, धातुविज्ञान, धातूचे रासायनिक गुणधर्म, धातूची अभिक्रियाशीलता, श्रेणी, आयनिक संयुगे, अम्लराज, धातूचे संहतीकरण, ॲल्युमिनियमचे विद्युत अपघटनी क्षेपण, धातूचे क्षरण, क्षरण प्रतिबंध, कार्बनी संयुगे आणि हायड्रोकार्बन, संपृक्त व असंपृक्त हायड्रोकार्बन यामधील फरक, कार्बनी संयुगातील क्रियात्मक गट, समजातीय श्रेणी, I U P S C नामांकन पद्धती, महत्त्वाची कार्बनी संयुगे, इथॅनॉल, इथॉनिक ॲसिड, अवकाश मोहीम, अवकाश मोहिमेची गरज, अवकाश मोहिमेचे महत्त्व, कृत्रिम उपग्रह, कृत्रिम उपग्रहाच्या भ्रमणकक्षा, उपग्रह प्रक्षेपक, चंद्र मोहीम, मंगळ मोहीम व अवकाशातील कचरा व त्याचे व्यवस्थापन. अशा प्रकारे विज्ञान एकमधील महत्त्वाचे मुद्दे आज आपण पाहिले. धन्यवाद.